श्री स्वामी समर्थ आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आपल्या सर्वच स्वामी भक्तांना वाटतं की आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत पण ते स्वामी प्रसन्न होण्यासाठी काही कार्यही करावी लागतात पण ही पाच कामे तुम्ही करा आणि चमत्कार बघा अशक्य ही शक्य होईल पण ती पाच कामे सांगण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर सुरू करूया अक्कलकोट स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात गुरुवारी आवर्जून स्वामींची विशेष पूजा सेवा असंख्य भाविक करत असतात नित्यनियमाने स्वामींची सेवा करणे दररोज पूजन करणे हा भाविकांचा नित्यक्रम सुरूच असतो अनेक जण न चुकता स्वामींचे नामस्मरण उपासना करतात स्वामी मंत्राचे जप तारक मंत्राचे जप पारायण करत असतात आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात आपल्यावर स्वामींचा वरदहस्त कायम राहावा असे वाटत असते परंतु हा संकल्प साध्य होण्यासाठी काही गोष्टी करणे आवश्यक ठरते या गोष्टी आवर्जून करायलाच हव्यात या गोष्टींचे भान ठेवूनच स्वामी सेवा करायला हवी असे सांगितले जाते मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायलाही त्यांचीच कृपा लागते आपले पूर्व सुकृत बळकट असावे लागते तरच संतचरण लाभते सेवा करायची आहे एकदा का हा विचार मनात रुजला की समजावे या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झाले पाहिजे जन्मापासूनच ते आपल्यासाठी खूप काही करत असतात आणि करत राहतात मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्वाचे आहे नुसते स्वामी स्वामी करून होत नाही तर त्यांच्या आज्ञेत राहणे आणि त्यांचा शब्द खाली न पडू देणे ही तर खरीच कसोटी आहे हम गया नहीं जिंदा हे याची प्रति, प्रचिती प्रत्येक क्षणोक्षणी येते कोणाचीही ओंज रीती राहणार नाही इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या उंजेत स्वामी घालणार आहेतच परंतु त्यासाठी आपण पात्र व्हायला हवे सक्षम व्हायला हवे आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातील अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतुट श्रद्धा आहे इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी कशा प्रकारे स्वामी सेवा पूजा भक्ती करावी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे आपण जाणून घेऊया तुमच्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावेत असे वाटते का स्वामी सेवा करताना तुम्हाला तुमच्या वाईट सवयी सोडायला हव्यात त्यातील सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे खोटे बोलणे किंवा एखाद्याची फसवणूक करणे वाईट आचरण करणे खोटेपणाने वागणे या गोष्टी स्वामी सेवा करताना अजिबात चालत नाहीत अशा लोकांवर स्वामी कधीच कृपा करत नाहीत असे म्हटले जाते आपले विचार नेहमी सकारात्मक असावे काही जण सतत नकारात्मक विचार करत असतात स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल नकारात्मक बोलतात असे लोक कधीच यशस्वी होऊ शकत नाहीत असे म्हटले जाते या लोकांवर स्वामी कृपा करत नाहीत ज्यांना स्वतःवर विश्वास नाही त्यांच्या पाठीशी देवच उभा राहत नाही स्वामी सेवा करताना आपल्या मुखी नेहमी चांगले शब्द असावेत चांगले तेच बोलावे सकारात्मक विचार ठेवायला हवेत स्वामी सेवा करताना शिस्तबद्ध असायला हवे सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी आपले नित्य कर्म करावे कोणतीही गोष्ट करताना ती शिस्तेने संकल्प घेतला की तो प्रामाणिकपणे अखंड सुरू ठेवावा वेळेचे पालन अशा वेळी काटेकोरपणे करावे दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतने दुसऱ्यांवर विनाकारण जळणे इतरांच्या पाठून त्यांच्याबद्दल वाईट बोलणे विनाकारण एखाद्याची बदनामी करणे अशा गोष्टींमुळे आपले कर्म खराब होत असतात स्वामी या मत्सरी लोकांच्या पाठीशी उभे राहत नाहीत त्यामुळे कोणाचाही द्वेष करू नका मन चांगले ठेवा स्वामी सदैव साथ देतील स्वामींवर विश्वास असला की अशक्य ही शक्य होते नशिबात नसलेल्या गोष्टी मिळतात असे म्हटले जाते स्वामींविषयी तर तारक मंत्रातही ता हेच सांगितलं आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी मात्र हा चमत्कार किंवा अशक्य गोष्टी एका दिवसात शक्य होत नाहीत त्यासाठी स्वामींवर कायम विश्वास ठेवायला हवा स्वामी सेवा करताना पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा स्वामी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत असे सांगितले जाते हेही नेहमी लक्षात असू द्या हा स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही परंतु जेव्हा कृपा होते शुभ आशीर्वाद मिळतात स्वामींचे अनुभव येतात तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपली योग्यता वाढवली पाहिजे स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अडळ श्रद्धा कायम ठेवा स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका स्वामींवरील विश्वास सतत ठेवून नामस्मरण करा स्वामी सेवा करत राहा गरीबाला मदत करणे मोठ्यांचा मान राखणे सेवा करणे लहानग्यांना समजून घेणे रागावर नियंत्रण ठेवणे सर्वांची मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे मुख्य म्हणजे माणुसकी जपणे या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात असे म्हटले जाते कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर, पन तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत आपले कार्य त्यांना समर्पित करावे स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा श्री स्वामी समर्थ ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट आणि शेअर नक्की करा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो